समोर सोप्याई लावया शिकारी आली मेला. बाबा, राक्षीण आपल्या गवीतून बाहेर येत होती आणि त्याच समोरल्या सोप्याला काचुमध्ये अंगणात त्या चिचीच्या बनाला हे देवलिंगराप्पा हात कोऱ्या कवा करणी मायावा जाऊन उभा राहिले. डोळ्यानं बघू लागली, चालून शिकारी आले.
कुठे हुडकायला सुद्धा लागत नाही मला त्या ठिकाण्याला. शिकारी चालून आली म्हणून मनातल्या मनात हसत होती त्या ठिकाणाला वनकासोरी.
विचार केला म्हणे भेनाला कुण्या गावचं का मावशी म्हणले, बाय म्हणले आम्हाला सांगायला गाव नाही आणि आम्हाला राचीला तुझ्या घरला जागा देशील का राहायला?
जागा देतील का म्हणून त्या ठिकाणाला जागा मागत असताना वनदेवीता काय म्हणत होती मामा?
राहावा राहावा म्हणले, माझ्या घरात कोण नाही म्हणले, मी एकटी आहे.
एकटी राहते असल्या जंगलात.
विचार केला त्या ठिकाणाला देवलिंग चौकशी करू लागला. आगा मला शिकारी आपल्याला सापडली आणि वनदेवी म्हणते मला शिकारी सापडली.
म्हणून त्या ठिकाणाला एकामेकाचा विचार चालला होता. वनदेवतेने काय केलं होतं मामा?
वनदेवीने म्हणले मी जरा बाहेर चालली या आणि तुम्ही म्हणले आरामशीर घरात थांबा.
माझा एवढा वाडा जथान करायचा आहे तुम्ही.
बहीण बाबाला हात कोणल्याने वनदेवीने दगडाची तलप लावली आली.
दगडाची तलप लावलेली त्या ठिकाण्याला काय प्रकार केला त्या तवाच्या तवा त्या राजवाड्यातल्या गा बाजूला
गावीत ती सापडी ती धराची घरात कोणलेली जाते ती कुठं?
धरायचे आणि आणायचे आणि आपल्याला कुठल्या दुसऱ्या दिवसाला होतील.
म्हणून विचार केली वनदेव.